भेटल जा. आता तुला अवदास झालंय तर मी काय करू? बरं, याचं लग्न होतं आणि एक वर्षाने देव याला विचारतं, बाबू कसा आहेस? हप्त्यावा वाघाच्या ताब्यात दे, पण बायकोच्या तावडीतून सोडव. देव बोलतं काय जिरली जिरली काय? बरं, मला एक गोष्ट आजपर्यंत कळली नाही, ह्या लग्नात बायका का रडतात? खरं म्हणजे बाप्या रडला पाहिजे ना. काय रडतान काय रडतान, आया आया आया. बरं, ह्या काय एकट्याच रडतात? नाही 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 नाही. काकी साली मारली मिठी थो रडली, मामी साली मारली मिठी थो रडली. कधी कधी दोघी दोघी तिघी तिघी मिठ्या मारून रडतात, जसं काय लग्न झाल्यावर कापालाच न्यायचे हिला. माझ्या पण लग्नात माझी बायको जाम रडली, अशी रडली जसं काय तिचं लग्न बकासुरा बरोबरच होते. हो, तिचं रडणं बघून माझा जो मेवना होता तेव्हा बारका होता, तो त्याच्या आईला विचारतो, म्हणजे माझ्या सासूसला विचारतो, आई आई दीदी एकटीच का रडते? भावजा का ना रड, दीदी एकटीच का रडते? त्यावर माझी सासूस म्हणजे त्याची आईच बोलते, थांब बाबू थांब, तुझी दीदी फक्त टांग्यात बसपर्यंतच रडल, त्याच्यानंतर अख्खं आयुष्य तुझा भावजाच रडायचा आहे. आणि खरंच हो, मीच रडते. बरं, तिचं रडणं थांबत होतं ना होतं, तेवढ्या सासरा आला, तो पण रड, सांभाळा सांभाळा. मी बोललो, बाबा तु-, तुला मी का सांभाळलं, जा तिला तडफड जा, मला नाही हो, पोरीला सांभाळा. एवढीशी होती हो तेव्हापासून वाढवली, एवढीशी होती. मी बोललो, मी काय झालो तेव्हा एवढा होतो, जाम लाडाने वाढवली हो, जाम लाड. मी बोललो, मला काय चापकाने फोडीत फोडीत वाढवलाय? पोरगी नाही, गाय आहे माझी, गाय, गाय आहे गाय. मी बोललो, बाबा गाय आहे तर मला का देतस, मी काय खोंड आहे? गाय आहे तर तिकडे भेड्यान भा. मी आपलं सहज विचारलं, तुमची ही गाय नक्की खातं तरी काय, म्हणजे व्हेज खातं, नॉनव्हेज खातं, चिकन खातं, मटन खातं का नुसत्या भाज्या खातं? बोलतं सगळं खातं, काय नाही भेटलं तर तुला पण खाईल. तेव्हा समजलो साल्याने गाय गाय बोलून गळ्यात वाघीण बांधली. आणि जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून बोलते कमी नाही, गुरारते जास्त. माझा एक मित्र आहे, त्याचं पण लग्न माझ्याच टायमाला झालं, माझ्याच टायमाला झालं, पण त्याच्या घरी कधी पण गेलं ना तरी हसण्याचा आवाज येतात, घरातून नेहमी हसण्याचा आवाज. मी बोललो ठीक आहे, मला भेटली तर भेटली, पण मित्राला तर चांगली बायको भेटली. एक दिवशी मला अलिबागला भेटला. मी बोललो, यार तू नशीबवान आहेस, तुला चांगली बायको भेटली. तो बोलला, गप्पच मेल्या, बायको तर तुला चांगली भेटली, माझी तर ललिता पवार आहे. मी बोललो, अरे बाबा माझी बायको शिया देत. तो बोलतो, तुझी फक्त शियाच देत, माझी काय भेटल ते फेकून मारत. लाटणं भेटलं मार फेकून, पोलपाट भेटला मार फेकून, खुरपं भेटलं मार फेकून, फावडं भेटलं मार फेकून, काय भेटल ते फेकून मारत. अरे मी बोललो, मग तुझ्या घरातून नेहमी हसण्याचा आवाज येतो ना? ते बोलतो हसण्याचा आवाज येतील नाही, ती वस्तू फेकून मारत, लागलं तर ती हसतं, चुकलं तर मी हसत.
तेव्हा मला कळलं लोक अशी का बोलतात ती की गवत एक साईडनी हिरवं दिसतं, म्हणजे सगळीकडे धोंडा पाणी रे माझे बाबा. बरं बरं, प्रेम असा शोधूनही माणूस सापडणार नाही की ज्याला प्रेम कधी झालंच नाही. प्रेम ही अशी संकल्पना आहे किंवा असा विचार आहे जो माणसाला मान-, माणूस बनवतो. पहिल्या काळात प्रेम कसं असायचं म्हणजे एकदम जिव्हाळ्याचं असायचं, एकमेकाच्या भावनांचा आदर असायचा, एकमेकाची ओढ असायची. जर प्रेम असेल तर ह्या कानाचं त्या कानाला कळू दिलं जात नसायचं. पहिल्या काळात पोरी गाणं कशा म्हणायच्या, छोड दो आंचल जमाना क्या कहेगा, आहा हा इन अदाओं का जमाना भी है दीवाना, दीवाना क्या कहेगा. आता जमाना बदललाय. हल्लीच्या पोरी बोलतात हो जरा जरा touch me touch me touch me, हो जरा जरा kiss me kiss me kiss me, हो जरा जरा tell me tell me tell me, हो जरा जरा ओ ओ. ह्या असा जमाना आलाय. हा, अहो प्रेम म्हणजे काय? बरं मला एक कळत नाही, या हल्लीच्या आपल्या पोरी प्रेमात पडल्यावर बोबड्या का बोलायला लागतात? तर त्या दिवशी मुंबईला चाललो होतो, अलिबाग एस टी स्टँडला थांबलो होतो. माझ्या समोर एक पोरगी आली आणि तिने मोबाईल काढला आणि तिच्या प्रियकराला फोन लावला आणि बोलायला लागली, हॅलो जानू. मी बोललो, आले बोबडं कोणी पटवलं? हॅलो जानू, येडे बोड्याचं. बरं अशा, हा माझा एक मित्र आहे, त्याचं पण नवीन नवीनच लग्न ठरलं. तर त्याची जी होणारी प्रियसी होती, म्हणजे बा-, होणारी जी बायको होती, ती दर त्याला अर्ध्या एक तासाने फोन करायची, दर अर्ध्या एक तासाने फोन करायची, कुठे आहेस, काय करतोस, कसा आहेस वगैरे विचारायला. तर मला बोलला, यार विनोद मी कंटाळलो यार, हे सारखी सारखी फोन करते, मला पकलोय मी. मी बोललो, बाबू ये तो शुरुआत है, अभी आगे आगे देखो होता है क्या. तो बोलला, नाही यार विनोद, विनोद एक मला बोलला काम कर, मला टॉयलेटला आले, एक काम कर, माझं मोबाईल आणि पॉकेट पकड, मी जरा जाऊन येतो. मी बोललो ठीक आहे दे बाबा. त्याचा मोबाईल आणि मी पॉकेट पकडून मी बाहेर उभा राहिलो. तेवढ्यात ते पोरीचा फोन आला. मी बोललो, आया आया, आता मी काय करू, पण फोन तर उचलला पाहिजे, तो नाही सांगायला, म्हणून मी फोन उचलला. तर तिकडून आवाज आला, हॅलो जानू. मी बोललो, मी जानू ना, मी इनू, त्याच्या मामाचा पोऱ्या. तरी पण तिला खरं वाटत नाही. ती बोलते, आ जानू मस्करी नको ना करू, सांग ना काय करतोस. मी बोललो, तुझा जानू शिशीला बसलाय आणि मी बघतोय. तरी पण तिला खरं वाटत, आ जानू सांग ना काय करतोस. हे बघ, जागा असलास ना तर प्रेम पाठव, झोपत असलास ना तर स्वप्न पाठव, आणि जेवत असलास ना तर घास पाठव. मी बोललो, बाय तो जिथं बसलाय ते सांगण्यासारखं नाही आणि आणण्यासारखं तर अजिबात नाही. बरं आताच्या फॅशनी, हल्लीच्या पोरींच्या फॅशनी बघितला, आया आया आया. त्या दिवशी एक पोरगी बघितली, तिने डोफ्यावर अशी पॅन्ट फाडलेली, अशी डोफ्यावर पॅन्टी फाड, आणि फॅशन निघाले ना डोफ्यावर पॅन्टी फाडाच्या, आणि ती अशी उभी, तो डोफा ते पॅन्टीतून बाहेर, ते एसटीतून पोरं माना बाहेर काढतात बघा अशा तसा, आणि टी शर्ट घातलेलं ते इथे आणली फाटलेलं निघालं बघ असं, जसं का निलू फुलेच्या तावडीतूनच सुटून आले.
बरं, ह्या सगळ्या फॅशनी बघितल्यावर बोलावंसं वाटतं, काळ बदलला तूही बदलली, सगळ्यांना भुलवीत रस्त्याने चालली, पदराचं भान नाही अब्रूची जाण नाही, अशी कशी ग बदनाम झालीस तू, कोण होतीस तू, काय झालीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू, कोण होतीस तू, काय झालीस तू. बरं, ह्या झाल्या पोरींच्या फॅशनी. आया आया पोरांच्या फॅशनी नाव नको काढू. त्या दिवशी आमच्या गावातल्या पोरांनी एक फॅशन केली, त्यांनी पॅन्टवर ब्लेड मारून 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 नुसती सुद्धा काढलेली, केस इकडून भोंडी केलेली, इकडून वाढवलेली, इथले फटीत चमकी, कानात वाली, आणि त्याचा तो अवतार बघितल्यावर असं वाटतं तो रोडच्या साईडने कोणतरी भिकमाग्या चालत येते. आणि तो जवळ आल्यावर असा बोललो मी त्याला, अरे काय आहे बाबू, काय हा अवतार तुझा, काय भाऊ? तो बोलतो फॅशन आहे भाई, फॅशन आहे भाई, फॅशन आहे भाई. मी बोललो फॅशन आहे भाई, पण मागून बघितल्यावर कळत नाही तू बापे आहे का बाई. आता पोरांच्या या फॅशनी बघितल्यावर बोलावंसं वाटतं, होतास राम तू, होतास श्याम तू, विवेकानंद तू, होतास बुद्ध तू, राजे शिवाजी ते अमर झाले, स्वराज्यासाठी ते धावून आले, असा कसा रे बदनाम झालास तू, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, कोण होतास तू, काय झालास तू. बरं, हल्ली ते हल्ली गुटखं निघतात ते, पहिल्या जमान्यात ते गुटखं कसं असायचं, नाव काय बघूनच भीती वाटायची, ऐकूनच भीती वाटायची. पहिले नाव काय, पंढरपुरी नंबर वन, माणिकचंद, मूलचंद, असं वाटायचं आईला काहीतरी हाय. हल्लीचे नाव काय गुटख्याचं, विमल. एकदा मी अलिबागला गेलो होतो, तिथे माझ्या मित्राचा फोन आला, बोलता विनोद कुठं आहेस? मी बोललो अलिबागला आहे. तो बोलता एक काम कर, बोलतो एक विमल घेऊन ये. आता कधीच्या काली मित्रांनी मागितलं नाही तरी कसं बोलणार, म्हणून मी दुकानात गेलो. दुकानदाराला बोललो विमल हाय? तो बोलला हाय. बोलतो काय? तो बोललो मित्राला तलप आलती, त्याने माझी कॉलरच पकडली. मला कळलं नाही झालं तरी काय. नंतर समजलं विमल त्याच्या बायकोचं नाव. हे असं हल्ली चाललंय. बरं, मगाचपासून लेडीजवर खूप जोक केले, विनोद केले, पण खरेपणा सच्चाई जाणून घेतली पाहिजे. जेव्हा एक स्त्री लग्न होऊन जेव्हा सासरी येते तेव्हा तिला काहीच माहीत नसतं, तिथले लोक कसे आहेत, माझा होणारा जोडीदार कसा आहे, सासू सासरे कसे आहेत, दीर कसा आहे, काही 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 माहीत नसतं. तरी सुद्धा ती तिथे जाते आणि आपल्या प्रेमाने सर्वांची मनं जिंकून घेते, सर्वांना आपलंसं करते आणि अशी एकरूप होऊन जाते जशी की ती त्यांचीच होती आणि त्यांना परत मिळाली. आणि म्हणूनच म्हटलं जातं, की मुलगी जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. मुलगी जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा कधीच जन्म जात नसतो वाया. मुलगी जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा कधीच जन्म जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. माहेर आणि सासर यांना जोडणारी स्त्री एक दिव्य ज्योत असते, दिव्य ज्योत असते, दिव्य ज्योत असते.